खरंच दहावी बारावीचे मार्क तुमच्या करिअरमध्ये खूप इम्पॉर्टंट असतात का? जर तुम्ही एक विद्यार्थी असाल किंवा एखाद्या विद्यार्थ्यांचे वडील असाल तर हा प्रश्न तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की दहावी बारावीचे मार्क तुमच्या भविष्यासाठी म्हणजेच तुमच्या मुलांच्या भविष्यासाठी किती इम्पॉर्टंट आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हा व्हिडिओ विद्यार्थ्यांसाठी तसेच जर तुमचे मुलं दहावी बारावीला असतील तर त्यांच्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे. तर आपण जास्त टाईम न घालवता लगेच मूळ विषयाकडे वळू, तो म्हणजे दहावी बारावीचे मार्क तुमच्या भविष्यामध्ये किती इम्पॉर्टंट असणार आहेत. तर आपण विषयाची सुरुवात करूया बारावी नंतरपासून. तुम्ही दहावी पास झाला, त्यानंतर बारावी पास झाला, त्यानंतर विद्यार्थ्यांच्या मनामध्ये पुढे काय करायचं असा विचार येतो. तर काही विद्यार्थी हे इंजिनिअरिंग साईडला जातील, काही विद्यार्थी हे मेडिकल साईडला जातील, काही विद्यार्थी हे त्यानंतर म्हणजेच B S C, B com तसेच बी ए वगैरे करण्याच्या विचारामध्ये असतात. तर जर तुम्ही B S C, B com, B A करणार असाल म्हणजेच तुम्ही ग्रॅज्युएशन कंप्लीट करणार असाल आणि त्यानंतर तुम्हाला एखाद्या सरकारी नोकरीसाठी तुम्ही अप्लाय करणार असाल तर तुम्हाला दहावी आणि बारावीच्या मार्क्सचा एवढा इम्पॅक्ट जास्त पडत नाही. परंतु जर मित्रांनो तुम्ही मेडिकल किंवा इंजिनिअरिंग साईडला जाणार असाल तर मित्रांनो तिथे तुम्हाला दहावी आणि बारावीच्या मार्क्सचा खूप जास्त प्रमाणात इम्पॅक्ट पाहायला मिळतो. म्हणजेच मित्रांनो बारावीनंतर जर तुम्ही इंजिनिअरिंग साईडला जाणार असाल तर तुम्हाला इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेण्यासाठी दहावी बारावीचे मार्क्स तिथे पाहिले जातात. जर तुम्ही इंजिनिअरिंगला जाणार असाल तर तुम्हाला बारावीला खूप चांगले पर्सेंटेज असणे गरजेचे असते. जर तुम्ही दहावीनंतर डायरेक्ट डिप्लोमाला जाणार असाल तर तुम्हाला त्या दहावीच्या मार्क्सच्या बेसिसवरच तुम्हाला डिप्लोमाला ॲडमिशन भेटलं जातं. आता हीच कंडिशन मेडिकल साईडला सुद्धा आहे. जर तुम्ही फार्मसीमध्ये जाणार असाल तर तिथेसुद्धा तुमच्या बारावीच्या मेरिटनुसारच तुम्हाला तिथे ॲडमिशन दिले जाते. बरोबरच जर तुम्ही एम बी बी एस वगैरे यासाठी सी ई टी वगैरे देणार असाल तर तिथेसुद्धा या गोष्टी पाहिल्या जातात. आता जर इथे तुम्ही इंजिनिअरिंग साईडला जाणार असाल आणि जर तुम्हाला खूप चांगल्या कॉलेजला ॲडमिशन पाहिजे असते तर नक्कीच मित्रांनो तिथे खूप मोठ्या प्रमाणात कॉम्पिटिशन असते. या केसमध्ये मित्रांनो प्रत्येक जणांना ते कॉलेज हवे असते, प्रत्येकजण फॉर्म भरताना ते कॉलेजला प्रेफरन्स देत असतं, ते कॉलेज सर्वात अगोदर टाकत असतं. त्यामुळे मित्रांनो ज्या विद्यार्थ्यांना बारावीला सर्वात जास्त पर्सेंटेज असतात त्याच विद्यार्थ्यांना हे कॉलेज मिळण्याची शक्यता जास्त असते. आता यामध्ये सुद्धा काही विद्यार्थी कोणत्याही कॉलेजला ॲडमिशन घेतात, म्हणजे त्यांच्या सिटीमध्ये त्यांच्या शहरामध्ये जे जवळ कॉलेज असतं त्या कॉलेजला इंजिनिअरिंग कॉलेजला ते ॲडमिशन घेतात. परंतु मित्रांनो इंजिनिअरिंग करत असताना सर्वात महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे तुमचे कॉलेज असतं. म्हणजे जर तुम्ही चांगल्या कॉलेजला ॲडमिशन घेतलं तर तुमची डिग्री ही खूप चांगल्या प्रकारे होते, चांगल्या प्रकारचे प्लेसमेंट तिथे मिळतात आणि त्यानंतर तुम्हाला जॉब मिळण्याचे चान्सेससुद्धा जास्त असतात.
त्यामुळे ज्या कॉलेजला सर्वात जास्त प्लेसमेंट, ज्या कॉलेजमध्ये सर्वात जास्त फॅसिलिटीज, ज्या कॉलेजमध्ये चांगले लॅबोरेटरीज, या सर्व काही गोष्टी असतात त्या कॉलेजची मागणी ही सर्वात जास्त असते आणि प्रत्येक विद्यार्थ्याला त्या कॉलेजला जायचं असतं. आता ह्या कॉलेजला ॲडमिशन घेण्यासाठी जसं की मी सांगितलं तुम्हाला दहावीला बारावीला खूप चांगले मार्क्स पडणे गरजेचे आहे. आता खूप विद्यार्थ्यांना असं वाटत असेल की एकदा का त्यांना इंजिनिअरिंग कॉलेजला ॲडमिशन मिळालं, फार्मसी कॉलेजला ॲडमिशन मिळालं की दहावी आणि बारावीच्या मार्क्सचा विषय इथे संपला. परंतु मित्रांनो असं नसतं. दहावी बारावीचे मार्क्स हे तुम्हाला जोपर्यंत जॉब मिळत नाही तोपर्यंत तुमचा पिच्छा सोडत नाही. म्हणजेच मित्रांनो जसं तुम्ही तुमची डिग्री कंप्लीट कराल, म्हणजे जर तुम्ही इंजिनिअरिंगला असाल तर चार वर्षाची डिग्री पूर्ण झाल्यानंतर तुम्ही ज्यावेळेस जॉब शोधण्याचा प्रयत्न करता त्यावेळेस तुम्हाला ज्या पण कंपनीज जॉब देण्याचा प्रयत्न करतात त्या कंपनीच्या तिथे काही अटी असतात. म्हणजेच काही कंपन्या फक्त ज्या विद्यार्थ्यांना दहावी बारावीमध्ये साठ टक्क्यांपेक्षा अधिक पर्सेंटेज असतील त्याच विद्यार्थ्यांना ते जॉब द्यायला रेडी असतात. जर काही कंपन्या अशासुद्धा तुम्ही पाहू शकता ज्या विद्यार्थ्यांना दहावी बारावीमध्ये सत्तर टक्क्यापेक्षा अधिक असतात त्यांनाच ते जॉब द्यायला रेडी असतात. बरोबरच याबरोबर तुम्ही ज्या क्षेत्रामध्ये सुद्धा डिग्री कंप्लीट केली तिथे सुद्धा मार्कच्या अटी तिथे लावल्या जातात. त्यामुळे मी इंजिनिअरिंग केल्यानंतर खूप वेळा असं पाहिलं आहे की खूप साऱ्या कंपनीजला खूप सारे विद्यार्थी हे एलिजिबलच नसतात. म्हणजे त्या कंपनीची अट असते की तुम्ही साठ टक्क्यापेक्षा अधिक तुम्हाला मार्क असणे गरजेचे आहे. आता जर तुम्हाला बारावीला आणि डिग्रीला साठ टक्क्यापेक्षा अधिक मार्क आहेत परंतु दहावीला तुम्हाला पंचावन्न टक्के मार्क आहेत तर मित्रांनो तुम्ही तिथे एलिजिबल नसतात. यामुळे मित्रांनो तुम्ही दहावी आणि बारावी करत असाल तर तुम्ही ही गोष्ट नक्कीच लक्षात ठेवा की जे तुम्हाला मार्क दहावी आणि बारावीला मिळणार आहेत त्याच बेसिसवर तुम्हाला पुढे जॉबसुद्धा मिळणार आहे. त्याच्यामुळे दहावी आणि बारावीला खूप चांगले मार्क मिळवणे खूप गरजेचे आहे. काही विद्यार्थ्यांना वाटत असेल की दहावी आणि बारावीचे मार्क्स एवढे इम्पॉर्टंट नाही, तर मित्रांनो ही गोष्ट खरी नाही. जर तुम्ही चांगला जॉब घेण्याचा विचार करत असाल इंजिनिअरिंग फार्मसी क्षेत्रामध्ये, जर तुम्ही प्रायव्हेट क्षेत्रामध्ये खूप चांगल्या प्रकारचा जॉब मिळवण्याचा प्रयत्न करत असाल तर तुमचे दहावीचे आणि बारावीचे मार्क खूप इम्पॉर्टंट आहेत. त्याच्यामुळे जर तुम्ही दहावी बारावीला असाल तर आत्तापासूनच प्रॅक्टिस करा आणि खूप चांगले मार्क घेऊन या, जेणेकरून तुम्हाला भविष्यामध्ये खूप चांगले प्रकारच्या जॉब संधी मिळतील. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटली खाली कमेंटमध्ये नक्कीच सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून अशीच माहिती यापुढे सुद्धा तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळत राहील.